नमस्कार मंडळी, मी ज्योती. स्वागत आहे तुमचं फार्मर ज्योती रेसिपी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवतोय घोसावळ्याचे भजी. चला तर मग सुरू करूया. एक मोठी वाटी बेसनचं पीठ घ्या, त्यात अर्धी वाटी तांदळाचे पीठ घाला, एक हिरवी मिरची घ्या, लसणाच्या पाकळ्या, जिरे एक चमचाभर, आलं एक तुकडा, खडे मीठ, हे सगळं घालून ठेचून घ्या. कांदा भजी आणि बटाटा भजी आपण नेहमी बनवतोच. या पावसाळ्यात ही घोसावळ्याची भजी नक्की बनवून पहा. वाटण तयार आहे. एक चमचाभर ओवा घ्या, हातावर असं चोळून क्रश करून टाका. वाटण तयार करताना आपण त्यात खडे मीठ टाकलं आहे, त्यामुळे चवीनुसार अगदी थोडं मीठ घाला. ही आहेत घोसावळे. आमच्याकडे याला घोसावळे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. तयार पिठात थोडं थोडं पाणी घालून एकजीव करून घ्या. मी या मिश्रणात हळद आणि सोडा वापरत नाहीये. हळद वापरत नाहीये कारण कधी कधी भजी लालसर होतात आणि सोडा न घालताही आपण भजी कुरकुरीत बनवणार आहोत. गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण तयार करा. कोथिंबीर घालूयात बारीक चिरलेली, आणखी थोडंसं पाणी घालूयात. एकजीव करून घ्या आणि आपलं मिश्रण तयार आहे अशा पद्धतीने. तेलही गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. घोसावळ्याचे काप करून आपण ते तयार मिश्रणात घोसावळ्याचे काप टाकूयात आणि एकजीव करून घेऊयात. तेल छान गरम झालेलं आहे. एक एक काप मिश्रणात बुडवून तेलात सोडून घेऊयात. दोन्ही बाजूने छान खरपूस रंग येऊपर्यंत तळून घ्या.
असा सोनेरी रंग येऊपर्यंत तळून घ्या. तयार आहेत गरमागरम घोसावळ्याची भजी. सॉस, मिरची तुम्हाला आवडेल त्याच्यासोबत सर्व करा. एकदम छान कुरकुरीत होतात. या पावसाळ्यात ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.